Roll camera action.
भारी दिसाय ना,
ही माझी ना.
जावा घरात जावा आता.
हा
सबसे बडी
बघ कसलो पीस आहे.
झाला तुला
कष्टाचं काम दाखव, कष्टाचं काम, कष्टाचं काम.
ना उदार. हा कष्टाचा काम आला.
नाना किती गावले आज? आज
साईज आहे मोठी.
ए महेश, युट्यूब बटन नाही आलं अजून? नाही
पेमेंट चालू आहे. गावली गावली गावली. अरे रे
हा, समुद्रातलं शेवळ पण खाल्लं. जाऊ दे म्हणती ये.
पुढे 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 चालली चालली.
धर, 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 धर. आता आजूला मला द्यायला नको.
नाही माका याची तुझ्या
बानोशीच बानोशी झाली.
इथे आता बानवशीचा बाजार झालेला आहे.
नाही, याच्यापेक्षा मोठी होती का?
आपण किती करी
जवळ जाऊन नको.
बघ रे, काढ काढ.
याच्या एवढं महेश एवढं.
अशी एक आपड बघ आणून.
आणि आता लावतोय तो सुत्यातला शेवळ, स्पेशल शेवळ. आणि आजच्या शांत वातावरणात पुन्हा एकदा व्हिडिओला सुरुवात करतो. पावसाने एकदम मळमळ करून ठेवली आहे, पाऊस पडत नाहीये, ऊनही नाहीये. आणि त्यामध्ये निघालो होते मी फिशिंगला, मासेमारीला. स्टिक आहे, रॉड आणि आपले ॲसेसरीज घेऊन निघालो मासेमारीला. आज बहुतेक अंडर वॉटर पण दाखवायचा प्रयत्न करतो, पाण्याखालून. आलो ते बंदरावर. मस्त वाटतं ना, शांत हिरवगार.
कोणतरी हा
आपल्या स्पॉटवर आहे कोण? ओके, आमच्या स्पॉटवर ऑलरेडी कोणतरी आहे. सगळं हिरवगार झालंय, भारी. सावकाश सावकाश बंडी,
छोटीशी वाट आहे ना
छोटीशी वाट आणि त्याच्यात आम्ही बाईक घेऊन चाललोय. हा, समोर वाघ आला, रंग गेलेला वाघ. <laughs> दोन बाईक आहेत, दोन्ही किरणच्या बाईक सारख्याच आहेत, सेम मॉडेल, पण किरण नाहीये.
बरोबर.
किरणनी फोन पण नाही उचलला आज. चला स्पॉटवर चाललो.
चालू आहे ना परश्या.
का माका दिसणार नाही.
गाडी काढ सुद्धा जाऊया.
हा तरी शेवू तो बघ आता. अरे अरे अरे, अरे बाबा.
हम्म.
तू का आला तुझा मायडे ती बघते आता.
संदीपाकडे दे, संदीप काढी.
गाडीचे पाय कसं घालतो.
काय रे बांधच आपल्याशिवाय काय आम्ही काय ठरवलं नाही.
तू नाही गेलं.
बंटी घे
हा बंटी ये, बंटी ये बाबा.
ये म्हणजे ये किती आणलं काय?
घे लवकर घे.
आता घरात जाऊची लागत मग जाबळे
हा
एकदा झाबेत गेले परत येणार नाही बाहेर.
हा घाबरे गेले की तुला माहिती आहे ना माझा या कसा इनकमिंग हा.
घे लवकर लवकर घे, बाहेर पडेल ती.
पडू दे माका काढूक काय येता?
घे घे लवकर वरती घे. अरे वरती घे, हो काढता लवकर.
वर घे,
राजू गाडी
आता काढू बूट एवढे मेल्या मागातले
काय काढून जाऊया आपण.
अजून काढलं का तकडे राख त्यासाठी.
बंटी घेतली.
पाय अरे
अडकली अडकली.
एका लागा खिशात
नाना किती गावले आज? आज साईज आहे मोठी,
नाही रे मासा नाही गाव.
मस्त की काय तू हर्षा
मोठी साईज आहे.
एक पण नाही. काय त्याच्यात टाक? अरे सगळे एकच आता दोन
टाक ते सगळ्यांचे, आपले सगळ्यांचे. अरे आपले सगळ्यांचे, चल टाक टाक त्याच्यात.
तर मग ते तूच काढलं.
एकत्र टाकते.
महेश तूच एक
काढण्याला महत्व आहे, खाण्याला महत्व नाही.
आमका देते ऐकलं.
काम नको काढून झालं का आमका? सनिक सनिक रॉड घेऊन जा नुसतो आणि सांगता आलेलं कांड्या.
ये जवळ ये, जवळ ये.
जवळ नको ये बाबा.
ये बाबा
अरे तो थंड नाही
चालता हो.
गेले ना खडकात नाही.
असे एक आपड बघ आणून.
निकल्या मोर्यात जाऊन ये शेवळ घेऊन. अरे शेवळ हान ना, हयचो पण हान,
पुढे बो.
आपण
हयचो पण हान.
वाकलो बाई.
अरे पिरवाडीत कोण गेला? सायलो गेलो हा. त्याचे बाजूचे म्हणजे
ये लवकर होत.
बाबा इलो बाय
बाजू.
पट्टी दिली.
तुझ्या होडीमुळे आमचे बांधूशी गेले बऱ्यापैकी.
महेश महेश बोलता वाटत
काम नाही.
मी पुढे बोलायला त्याला शेवळी घेऊन.
शेवळ घेऊन येतात चिपीसून त्या. ए, आणि घरी घेऊन येतात लवकर. लय गाव चालली एवढा पाणी व्हायचं ना.
त्यांनी दिलं
अरे नाना ओके, चालूच ठेव चालूच ठेव चालूच ठेव.
वा वा तो तीस तो पीस गाव करून नाही, याच्यापेक्षा मोठी होती का?
पाटा आपण किती करी
हा, त्यांनी काढलं लगेच तू काढू नको.
दाखव पीस, दाखव पीस, दाखव जवळ जाऊन दाखव.
बघ रे, काढ काढ.
एवढं जाऊ महेश एवढं.
ओके नाही मोठं कामच झालं माझं.
मोठी आहे रे, मोठी आहे ना,
व्हिडिओ झालं
एक बस झालं.
हे पण गावलो कॅचअप
तू पुरं गाव.
या घरी नाही.
त्याच्या खिशा टाकली युट्यूबवर आधी धावतात पुढे.
नीट धर हा ना, ते फडफड आहे.
टकले काढ ना का?
दाबून धर. हा इथे.
फेकून द्या तिकडे.
हेच फेकून आता. चला जाऊया घरात.
काल कसं काढलं ऐका नाही हो तर कायच नाही. काय ऐका नाही मेल्या दोनदा नेल्या ना वडीत खाली.
ये सनी काय झालं?
व्हिडिओ एडिट करू नका.
गाव तर सगळं एकदा गोळ कर.
तशाची तशी टाकायची.
किरणो इलो रे नाही पिकनिकला गेलेलो ना.
किरण शेठ गेलाय पिकनिकला.
भंकस किरण.
उद्या येता.
गाडी दिली आहे.
अरे उद्या येता.
सेम गाडी आहे ना ती.
हो.
त्याका कळलं ना.
शेवई लावतो का त्यांनी
काय बोलतो लगे?
महेशला विचार.
महेश घेऊ शकतो.
फक्त थांबवशी.
महेश युट्यूब बटन आलं ना तुझं?
तो शेवई गेलो पुढे.
हे महेश युट्यूब बटन नाही आलं?
पेमेंट चालू हा.
गावली गावली गावली. हा, गेली.
अरे बंटी जाऊन तू पकड ना, काय करतोय?
डाय मार ना बंटी व्हायची ना तू.
शेवई एवढं लावलं त्याच्या तोंडात तरी डाव करो.
हा आता Mahesh Yeram आमचे युट्यूबर मित्र शेवळू बांधतायत गरीला. आता ते बानवशी काढणार आहेत. पाहूया.
बानोशी, बांधवशी,
बांधवशी, बानवशी अशा दोन प्रकार आहेत की नाही ते मला नाही माहिती.
बानवशी
ते तुम्हाला ते महेश दादा आपले सांगतील.
लागली ना?
ना लागली.
लावली.
ते शुभमाजी नाही लावून आणलं.
भारी. हा, इकडे वरी वरी आहे.
बघ आमच्या
म्हणजे आता आजूला मला द्यायला नको.
नाही माका एक तुझ्या.
बानोशीच बांधवशी झाली.
इथे आता बानवशीचा बाजार झालेला आहे.
बाजार झाला बाजार. लाईट टाकूया. पाऊस गेला.
इमंदी.
काय संदीप
सुटली रे.
अकडे टाक मग तकडे जातली.
ओढ ओढ, घे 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 घे.
कापडी कापडी बदली.
शाबास नाही.
अरे ठेव बदली माका वाटतं.
लागला नाही ना?
काढ, ती पिशवी काढ. ह्याच्यात
खंय गेलो झाईत खंय टाकले रे का?
घे घे घे, काढ, उचल त्याला. अरे तू काढत राहा फक्त रे.
दुसरी दुसरी
तिसरी
ही तिसरी आहे ना?
तिसरी तिसरी.
तिसरी तिसरी रे.
दुसरी दुसरी आता भेटणार ना.
हा ती जाऊ दे रे, तसं जाऊ दे.
अबं, आमच्याकडे इनकमिंग ना आउटगोईंग अजिबात नाही.
अरे हातान काढ ना, हातान धर ना का तोंड.
आम्हाला गाडी घेऊन जा. ए दगड आलता संदीप.
संदीप खालच्या दगडावर.
दगड खालच्या.
काय ती पण ती
आज महा एपिसोड आहे, महा एपिसोड आहे ना, महा एपिसोड.
त्याच्यात अडकत त्याच्या
ना ना हे ना ना शेवळी बांधून आण रे ब्रह्मास्त्राला.
हा काय शेवट संपला.
नाही बांध त्याला धाग्याने जर. आता हा लावतोय आणि आता लावतोय तो सुत्यातला शेवळ, स्पेशल शेवळ आहे. हे रेडे कोण घेतलाय ना?
पैसे काढत ते.
कुठला आहे ते?
माळ्यातला,
मळ्यातला, मळ्यातला शेवळ. आणि आता सुत्यातलं शेवळ, समुद्रातलं.
समुद्रातला कापीवरचा.
वाळू लागले समुद्राची. ठीक आहे, समुद्रातलं शेवळ खाताय का?
अरे रे.
खाल्लं खाल्लं समुद्रातलं
कापडी बदली कापडी
उडव उडव.
शेवळ खाल्लं.
पडतल पडतल बस.
हा, समुद्रातलं शेवळ पण खाल्लं.
तयार हो गया अभी.
जाऊ दे म्हणती ये.
इबो हात
पुढे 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 पुढे
धर, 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 धर.
सांगले सांगले सांगले.
धर.
एवढी घालू पण सांगले जवळ जवळ.
बत्तीची बी भरून जाऊ दे.
बत्तीची बी असता.
मेमरी कार्ड टाकलंय, मेमरी कार्ड टाकशील तेवढं. करंट व्हायला लागला. नाही रे नाही, खाल्ली. बारीक आहे रे, बारीक आहे.
अरे का पिल्लं
तू नाराज झाला.
फारच नाही, बारीक आहे.
शेवूळ संपलो शेवूळ.
आमचो किती चार बानवशेचो शेवळ होतो ना रे, ते पिशेतले चार घेऊचे.
ये हा तुला काय म्हणणं नाही.
आम्ही नाही घाला मासे पकडूची मजा.
मजाच भारी आहे खायला, पण मला तेवढं नाही आवडत ते.
हम्म. मी मासेच खाय.
ए तसं मला नको, सगळे घेऊन जाऊ.
मी पण मासे नाही
आलू स्वतःच्या
चाल, बडा.
मरो महेश, आजच्या पुरती बस झालं, चल.
समजा एक काढ
निरोप.
अरे ह्याची घेऊन जा ना.
पण येऊया नंतर.
आम्ही नंतर येऊ.
लास्ट एक बघ जरा, उसना उसना उदार.
तुझ्या कष्टाचा घाम दाखव, कष्टाचा घाम, कष्टाचा घाम.
हा कष्टाचा काम आला.
हा घामाचं कवर.
अरे शेवळ संपलं जातं काय ते बघ.
रुमाल दे, रुमाल दे.
ए म्हणती जर शेवळ बघ ना.
तो दी तो बा.
ए आली बाबा भारी. अपयश काय ए दोघा.
ए सोडू नको.
पायात
वर रे वर
हा
धर
वर घे, वर घे.
वर रे.
रे धर रे, काय नको करू रे, बाहेर लावू.
अपयश बोलल्यावर यशाची पहिली पायरी चढला.
लावून येतो.
चालू आहे ना.
आरामशीर का
हा, इथं फोटो काढ बाबा इथं.
कसं भराडे बघतली सगळी.
एकट्या जर खाली
स्वतः काढल्या का दुसऱ्याची लावल्या ना.
काळजात घुसली रे.
कट्यार काळजात घुसली.
घेऊन जावा. थोडी ह्याच्यातून घेऊन ये.
तो गेलो तो पुन्हा नाही होतो आता.
हा बोल,
माहिती आता
काय म्हणतो?
त्याला घेऊन जा गाडी.
आता मी
ऑनलाईन मागवलं तर नाही हो जो.
शेवळ
हो.
हे म्हणती मागव रे, ऑनलाईन मागव शेवळ. येणार ते पण येणार.
चल दे, बडा पीस मागताय.
होय, आता उडवलं ना.
फेमस कोकणी डायलॉग आणि शिटी मार.
आशू कुठे रे? त्या साईडवर गेलाय.
आपली बॅग
शेवटी संपला ना रे.
महेश दादाला आता मगर काढायची आहे.
अरे म्हणती घेऊन
अरे वन ना
अरे मी माय सोबतीक कला माझं काय गं?
शेवळ दादा ह्याच्यातलं पाहिजे, सुट्ट्यातलं भारी आहे,
तुका
कला माझी
राहतो.
बहिणार आहे ना कोण
हे सोडले जा.
गाडी घेऊन चलो.
निकले होता निकले होता निकले सोड घेऊन.
माझ्या गाडी
ओढत पण नाही बघ,
हे पाच वाजता पाच वाजता माल घेऊन ये.
आजू फक्त सावधान जरा
माल
माल घेऊन यावा ते का एक एक बनवशी माणसा
ओढत पण नाही बघ,
त्यातल्या
कमी झाली.
छोटा छोटा
काय झाला?
नाही गेले तिकडे, आता संपवलं नाही, गेले ते तिकडे फिरायला गेले, फिरून राऊंड मारून येणार.
आजू ऐकलं सावधान जरा हवे त्याच्या तहान चांगली.
वाले ते होलवाले.
दीडशे रुपयाचा रॉड आणि दीडशे रुपयाचा रॉड.
तीन तीन याची काकी आहे घे एवढे.
चालू कर, चालू कर, चालू कर.
Roll camera action.
भारी दिसाय ना,
ही माझी ना.
जावा घरात जावा आता.
हा
सबसे बडी
बघ कसलो पीस आहे.
काढा तुला.
कशा कशा
नाना इन्व्हेस्टमेंट कर, इन्व्हेस्टमेंट कर, दे माझ्या फक्त काढून घरी लावून दे.
हा काय झापडे टाकू काय बाहेर ठेवू.
अरे तू
येतो,
हा खायला खूप चांगला आहे. आणि हे आमचे महेश.
पण चवीला काय एवढं काय छान नाही, खायला खूप छान.
चला आजची मासेमारी झाली. मोठे पीस घेतले फक्त, बारीक पीस ठेवलेत. तुला पाहिजे? हा बंटीला एक पाहिजे. <laughs> आणि किरणला कुठ काय देऊया? आणि ज्याचा रॉड आणला ना सनी, त्याच्यासाठी काहीच नाही आहे.
जा, जा.
<laughs> परत येऊया उद्या. ओके
उद्या नाही मी.
ओके. किरण येणार आमचा, किरण.